आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील मंदिराचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र दहिवड येथील श्रीराम मंदिरात दिनांक 6 एप्रिल रोजी असलेल्या रामनवमीचे औचित्य साधत श्रीराम चिंतन कथेचे आयोजन दिनांक 1 एप्रिल पासून करण्यात आले असून पुढील 7 दिवस सदर कथा संपन्न होणार आहे. कथाकार परमपूज्य श्री भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांच्या मुखवाणीतून भाविकांना श्रीराम कथेचे श्रवण करण्यास मिळणार आहे. या 7 दिवसाच्या कथाकाळात रोज सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 जेवण व रात्री 8 ते 10 श्रीराम चिंतन कथा होणार आहे. रामनवमीच्या दिवशी हरिभक्त पारायण दत्त महाराज वैद्य निफाडकर यांचा सकाळी 10 ते 12 या वेळेत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर रामकथेची सांगता मंगळवार दिनांक 7 एप्रिल रोजी होणार असून या दिवशी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. सदर चिंतन कथेमध्ये विश्वनाथ बंडू सोनवणे, सुपा पांडू वाघ, बळीराम जी भाऊ बनकर, बबन अंतू देवरे, राम मेडिकल, लोकेश सोनार, ताईबाई बच्चाव, डॉक्टर राजेंद्र ब्राह्मणकर, माजी केंद्रप्रमुख वाल्मिक गंगाराम सोनवणे, रमेश खारोळे आदी मान्यवरांच्या वतीने भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी दहिवड व पंचक्रोशीतील रामभक्त परिश्रम घेत असून पंचक्रोशीतील जास्तीत जास्त भाविकांनी या रामकथेचा लाभ घेण्याचे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, कार्यकारी संपादक.